मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पंधरा जुलैच्या रात्री पंढरपूरला जाणाऱ्या एका बसचा भीषण अपघात झालाय. बस वीस फूट खड्ड्यात पडल्यानं पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय. डोंबिवली ते पंढरपूरकडे ही खाजगी ट्रॅव्हल बस पंढरपूर यात्रेसाठी जात होती. बस मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवकर गावाजवळ आली असता अंधारात पुढे चालणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्यानं बस आणि ट्रॅक्टर ही दोन्ही वाहनं वीस ते पंचवीस फूट रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात पडली. या अपघातात बसमधील तीन प्रवासी आणि ट्रॅक्टरमधील दोन अशा एकूण पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सात जण गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. बेचाळीस भाविक जखमी आहेत. बसने पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं बस आणि ट्रॅक्टर ही दोन्ही वाहनं खोल खड्ड्यात पडल्यानं हा भीषण अपघात झाला. या अपघातात बेचाळीस प्रवासी जखमी आहेत. त्यांना तात्काळ एमजीएम रुग्णालय इथं पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या बसमध्ये एकूण चोपन्न प्रवासी होते. या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान, महामार्ग पोलीस, पनवेल पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, फायर ब्रिगेड सर्व यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातग्रस्त बस क्रेनच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आली आहे. Aapl Konkan जे पी आर न्यूजसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
कल्याणहून पंढरपूरकडे जाणारी ही बस होती, वारकऱ्यांची बस होती. वारीसाठी हे सर्व वारकरी निघाले होते, परंतु किलोमीटर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा किलोमीटर पाच आठशेच्या दरम्यान ही बस आलेली असताना समोर प्रतिबंधित या एक्सप्रेसवेवरती जे प्रतिबंधित वाहन आहे ट्रॅक्टर, तो ट्रॅक्टर येत असताना ट्रॅक्टरला मागून धडक बसलेली आहे आणि त्या धडकेमुळे बस ही उलटली आणि खोल खड्ड्यामध्ये पडली. खोल खड्ड्यामध्ये पडलेले असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बसमधील बरेच प्रवासी जखमी झाले होते. त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी I R B patrolling असेल, देवदूत यंत्रणा असेल, डेल्टा फोर्स असेल, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सदस्य असतील, महामार्गाच्या सर्व पोलीस यंत्रणा म्हणजे वाहतूक पोलीस यंत्रणा असेल, नवी मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस अशा सर्वांनी मिळून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलेलं आहे, मदत कार्य पूर्ण केलेलं आहे. काही फायर ब्रिगेडच्या टीम देखील ठिकाणी या ठिकाणी आल्या होत्या. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थे आमचे वीस टीम मेंबर्स या ठिकाणी काम करत होते. या अपघातामध्ये जवळजवळ चोपन्न प्रवासी होते आणि दोन ट्रॅक्टरमधले जे प्रवासी होते असे एकूण पं चोपन्न पंचावन्नच्या दरम्यान ह्या लोकांची संख्या होती. त्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली, कारण आपण सर्वांना मदत करत होतो आणि सर्वांना सर्व जखमींना आमच्या सर्व यंत्रणांनी एम जी एम हॉस्पिटलमध्ये रवाना केले, परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे. आणि बसमध्ये दोन व्यक्ती जागीच मृत्यू पावल्या होत्या, त्यामध्ये एक महिला होती.
अंदाजे पाऊण ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जी एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसा झाला होता? कुठे किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील रहिवासी होते.